मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की सरकार तुमच्यासाठी एक अशी योजना घेऊन आली आहे जिथे फक्त बारा रुपये प्रति वर्ष देऊन तुम्हाला दोन लाखांचा अपघात इन्शुरन्स मिळू शकतो. इथे उत्सुकता वाढते, प्रश्न पडतो, एवढ्या कमी पैशात सरकार इतका मोठा कव्हर कसा देऊ शकते? कोणत्या लोकांना हा फायदा होतो? खरंच यामागे सरकारचा मोठा हेतू काय आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत की ही योजना कोणासाठी आहे, त्यात सामील होण्यासाठी काय करावे लागते, खरंच ती क्लेम कशी करता येते आणि काही अशा लपलेल्या गोष्टी ज्या लोकांना माहिती नसतात. नंबर एक, ही योजना काय आहे? या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना P M S B Y. ही योजना भारत सरकारने दोन हजार पंधरामध्ये सुरू केली आहे. या मागचा हेतू गरीब आणि सामान्य माणसालाही अपघात इन्शुरन्स कव्हर मिळावा. फक्त बारा रुपये प्रति वर्ष प्रीमियम भरून तुम्हाला दोन लाखांचा अपघात इन्शुरन्स मिळू शकतो. जर अपघातात मृत्यू झाला तर कुटुंबाला दोन लाख रुपये मिळतात. जर हातपाय गेले आणि मृत्यू झाला नाही तर एक किंवा दोन लाख रुपये मिळू शकतात. जखमेच्या प्रमाणावर अवलंबून आहे. म्हणजे काय बघा, आपल्या घरातील अगदी साधा कामगार, शेतकरी, ड्रायव्हर, रिक्षावाला किंवा एखादा विद्यार्थी कोणीही फक्त बारा रुपये भरून या योजनेत सामील होऊ शकतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा इन्शुरन्स दरवर्षी रिन्यू करावा लागतो आणि प्रीमियम थेट तुमच्या बँक अकाउंटमधून डिडक्ट होतो. म्हणजेच प्रोसेस अगदी सोपी आहे. एकदा तुम्ही रजिस्टर झालात की बाकी बँक आपोआप सांभाळते. नंबर दोन, अर्ज कोण करू शकतो? बऱ्याच लोकांना वाटतं की ही योजना फक्त गरिबांसाठी आहे, पण तसं नाही आहे. ही योजना अठरा ते सत्तर वर्षांच्या वयोगटातील कोणालाही उपलब्ध आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे बँक अकाउंट असणे आवश्यक आहे, कारण हे सगळं जनधन योजनेशी जुळलं आहे. सरकारला हवं आहे की प्रत्येक भारतीयाचे बँक अकाउंट असावं, त्यामुळे स्कीम थेट तुमच्या बँक खात्यावर लिंक केली जाते. यामुळे फायदा असा होतो की प्रीमियम थेट बँक अकाउंटमधून डिडक्ट होतो आणि क्लेमची रक्कम थेट बेनिफिशरीच्या बँकेत जमा होते. मध्ये कोणत्याही मिडलमॅनची आवश्यकता पडत नाही. नंबर तीन, क्लेम कसा मिळतो? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लोकांना क्लेम खरंच मिळतो का? तर उत्तर आहे हो, पण यासाठी नियम पाळावे लागतात. जर अपघात झाला तर क्लेमसाठी फॉर्म भरावा लागतो. मृत्यू झाल्यास death certificate plus F I R plus postmortem report लागते. जखम झाल्यास डॉक्टराचा मेडिकल सर्टिफिकेट घ्यावं लागतो. Claim direct insurance company plus bank process करतात. सरकारने अनेकदा डेटा जाहीर केला की लाखो लोकांना या योजनेतून खरंच मदत मिळाली आहे. नंबर चार, लपलेले फायदे आणि लोकांची चुकीची समज. बऱ्याच लोकांना वाटतं की एवढ्या कमी प्रीमियममुळे ही योजना युजलेस आहे, पण खरी गोष्ट काय आहे, भारतात अपघात खूप प्रमाणात होत आहेत. दररोज हजारो लोक रोड ॲक्सिडेंटमध्ये मरतात किंवा जखमी होतात. अशा वेळी गरीब कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त होतं. फक्त बारा रुपये देऊन दोन लाखांचा इन्शुरन्स मिळवणे म्हणजे त्या कुटुंबासाठी किमान काही काळासाठी आधार होता. बऱ्याच लोकांनी याला गरिबांची लाईफ कव्हर असं नाव दिलं आहे. या योजनेत तीस कोटीपेक्षा अधिक लोक इनरोल झाले आहेत, पण अजूनही करोडो लोकांना माहिती नाही. सरकार वर्षानुवर्षे जागृती मोहीम राबवत आहे. नंबर पाच, का जॉईन करावा? शेवटचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपण का जॉईन करावा? कारण हा इन्शुरन्स फक्त गरिबांसाठी नाही. आपण स्टुडंट असाल तर आईवडिलांसाठी सेफ्टी नेट आहे. नोकरी करणारे असाल तर कुटुंबासाठी सुरक्षितता मिळते. व्यावसायिक असाल तर फक्त बारा रुपयांमध्ये मोठा कव्हर मिळतो. तर आता प्रश्न असा आहे की फक्त बारा रुपये घ्यायचे आहेत, तर एवढं सोपं असताना अजूनही तुम्ही का थांबताय? So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.